शांताबाई मांगा मांगा घ्या तुम्ही सगळ्या जणी. हा ना झाबरू, तू सऱ्या करता बाई, फक्त बात पेरतो आम्ही पराठे. शांते थांब जो, तुरीचं पाकिट आणलं नाही अजून. शांताबाई बस झालं आता, किती तूर लावशील? धुऱ्या धारायला जसं आपण तूरच घेतली लावून, आता नको लावू तूर, ते दुसऱ्या वावरात पेरजो. तुम्ही लावते हा. सविता, सुषमा, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही मजुरीचं, मी तुम्हाला मजुरी देतो बरोबर. शांती, युवी तर आणलीच नाही तुम्ही, बिना युव्यान जमते काय? हा शांताबाई, युवी पाहिजे होते बिचारे. थांब शांताराम बोले सांगतो मी. काय होय सुषमा, तुम्हाला जमू राहिलं का बिना युव्याचं? का शांताबाई? सविता चल ना आता जराशा दूर, धुऱ्यात गेलं की इवे घेऊ मग. आता एवढा दूर जायला पुरत नाही ना धुऱ्यावर इवेसाठी. पण शांताराम भाऊ ऐकतात काय बाया, तिला वाटते मी पुढे आणि तिला वाटते मी पुढे. शांताराम भाऊ एक काम करा तुम्ही, पाणी आणा. थांब सविताबाई, पाणी आण तुम्ही. अतिच थांब, दोन्ही वेले पुढे गेले तर शांतीला लय सवय आहे. सविताबाई तू नको करू एवढं, मागं पाहिलं का नाही त्या पोटाची गाठ गेली होती. हा शांताराम भाऊ जा मग पाणी आणा, मी जरासा आराम करतो. माय बाई शांताराम भाऊ पायचा पायचा पडसान, आरामशीर जा. सविताबाई तुला माहित नाही काय मी त्या बायाची लय कदर करतो, धावत पयत धावत पयत करतो, स्वतःसाठी नाही करणार ना शांतीसाठी नाही करणार, दुसऱ्या बायाची तर मला लय कदर येते. <laughs> शांताराम भाऊ कदर करतात बायाची, मला माहित आहे शांताराम भाऊ तुम्ही विनबाईची लय मोठी कदर केलती, मग पाहिलं ना कशी फजिती झाली होती.
काल तर वाढदिवसांनी लयच मजा आली. जातनी जातनी केलं आणि राणीसोबत गेलो. मग राणीची बी ओळख करून दिली, दोघं ती गेले.
राजाजी आणू का ताट वाढून?
विचारतं काय, दोन वेळा झालं तो बोलणं, ताटानं काय वाढवून ताटानं काय वाढवून स्वयंपाक केला असेल ताट, नाही तर चाललो मी.
नाही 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 स्वयंपाक केला राजाजी मी, थांबा थांबा आणतो ताट वाढून.
कोणा वेळची विचारूनच राहिली, आणू काय आणू काय, सरळ आणता नाही येत. राणीला विचारायला लागेल मज्जा आली काय काल.
राजाजी हे घ्या, आणले मी ताट वाढून.
आण दे लवकर, नाही तर अजून विचारशील खाली ठोकाय खाली ठोकाय.
करा जेवण, मी पाणी आणतो.
सविता हे काय केलं तू, भाकर?
कोण तुम्हाला तर आवडते ना भाकर?
नाही नाही, तू विचारलं का मला भाकर करतो म्हणून?
अरे अरे कोण कोण राजाजी, कोण जेवत नाही का तुम्ही?
नाही जेवत नाही मी, तूच खायते भाकर.
अरे थांबा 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 थांबा, मी दोन दोन पोळ पोळ्या टाकून देतो, थांबा थांबा. बाई हे काय केलं? आईनं सांगितलं भाकरी कर म्हणून मी भाकरी केले, पण राजाजीला तर आवडत नाही भाकरी, आता कोण नाही खात.
सरक मध्ये तू रसादात उभी राहशील काय खंबा बनून? कधी बी पाहिशील तर काही चांगलं नसते ना, जेवण खावण राहणं झोपणं काही चांगलं नसते.
अरे राजाजी काय काय झालं, काय झालं तुम्हाला?
काही नाही झालं मला, चाललो मी ड्युटीवर. जेव्हापासून लग्न झालं तेव्हापासून सगळी जिंदगी बर्बाद करून टाकली. आईच्या म्हटल्यानं ऐकून लग्न केलं. कटकट कटकट घरी निरा, घराच्या बैर जाईपर्यंत चैनच नाही पडत जीवाले.
अरे बापा, राजाजी असं कोण म्हटलं? कटकट कटकट कधीच तर कटकट केली मी राजाजी सोबत. कोण काय नाही, नोकरी लागले तेव्हापासून चांगलेच नाही वागून राहिले माझ्यासोबत. किती आपण प्रेमानं दे, किती आपण चांगलं करा. राजाजीच्या आवडीची मी भाकरी केली, भाजी केली, तरी राजाजीला आवडली नाही. आता काय बनवू दुसरं? कोण कोण राजाजी, कोण असं करता, कोण? उपाशी उपाशी चालले गेले. म्हटलं असतं दुसरी भाजी कर, पोळ्या कर, आताच बनवून दिलं असतं मी. चल आता एक काम करतो मी, मस्त भाजी पोळी बनवतो, टिफिन बनवतो चांगला आणि मस्त तयारी करतो आणि राजाजीच्या ऑफिसमध्ये घेऊन जातो. नाही नाही राजाजी खुश होऊन जातील मायावर. नाही नाही सविताला आपली लय काळजी आहे. चल आता मस्त स्वयंपाक बनवतो वांग्याचं भरीत. अरे शांताराम भाऊ पाणी पाणी इकडे इकडे आणा, इकडे आणा. थांब शेवंता मावशी, सविता पहिले लय ताण लागली, सविता पहिले पाजून आणतो मी पहिले.
हो शांताराम भाऊ थांबा ना हो शांताराम भाऊ, आम्हाला बाहेर पिऊ द्या ना पहिले, मग सविताला पाजा.
अरे सविता पहिले लय ताण लागली शेवंता मावशी, थांब ना तू.
लयच कदरचा गेला माहिती सविताचे, आपल्याला कोणी लाईन येत नाही, जो तो पाहिजे तर सवितालाच लाईन येते. येते हो माय माणूस. अ शांताराम भाऊ या ना, झालंच नाही का सविताला पाणी पाजणं?
आलो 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 शेवंता मावशी आलो. शेवंता मावशी आणलं नाही का पाणी करून?
काय होय मग शांती, पाहिजे ना शांताराम भाऊ इकडे बाहेर पाणी पाजायला या ना म्हटलं तुमचं भरणं, थांब म्हणतात. सविता पहिले लय ताण लागली, सविता पहिले पाणी पाजून आणतो पहिले. एकट्या बाईसाठी तिकडे गेले धुऱ्यावर आणि ह्या बाकीच्या बाहेर राहिले पाणी पाजायचे. काय होय माय शांताबाई, लयच एवढा आहे बाई शांताराम भाऊले बायकायचं.
तुला आता माहित झालं का शेवंता मावशी, या माणसाला लय बायकाचा नांद आहे. जाऊ दे चल आपण धुऱ्यावर पाहू, मोटर पंप चालू आहे काय तर.
माय बाई शांती, तू मस्तच टिकली बाई अशा माणसाच्या हाताखाली. शांताराम भाऊ म्हणा ना हात जोडा.
काय करतो मा शेवंता मावशी, मग मला मी काय आहे तर. चल बाया बसेल घरधनी कल्ला करून अजून.
राजाच्या सोबत वाढदिवसात गेली, मस्त मजा आली. चला आता डबा बांधतो आणि निघतो. राणी कुठे गेली राणी? आई किचन मध्ये आहे ना मी.
राणी कुठे गेलती तू रात्री? किती वेळानं आली?
आई माहित आहे आम्ही राजाच्या मावशीच्या घरी गेलो होतो, मस्त बर्थडे होता, मस्त मजा आली.
राणी मग शांता काकू अशीन, सविता अशीन, सगळेजण असतील.
आई सगळेजण होते पण वेळेवर त्याचं कॅन्सल झालं. राजा म्हणे बरं झालं आपण आलो.
फोन आला, जाते फोन वाजवायला कोण होतं. राणी आजकाल लयच खुश राहून राहिली. पहिले भली नाराज नाराज राही, घरातही चिडचिड करत जाय, आता तर उलट घरातले कामं करू लागते.
हॅलो, हा बोल बोल राजा.
राणी निघाली काय तू ऑफिसला यासाठी? निघाली नशील तर माझ्यासाठी डबा आणशील काय तुझ्या घरचा?
हो राजा, हे काय विचारायची गोष्ट आहे, आता मी टिफिनच भरून राहिली. बरं झालं लवकर फोन केला.
ठीक आहे राणी, घेऊन ये डबा.
हो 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 ठीक आहे, ठेव.
राणी काय म्हणते हो राजा?
आई राजा म्हणते घरी कोणी नाही म्हणते, डबा आणते म्हणते माझा.
अरे कुठे गेली शांताबाई आणि सविता कुठे गेली?
आई आता आपल्याला माहिती आहे काय कुठे गेले आता? गेले असतील कुठे गावागिवाले, नाही तर अजून कुठे गेले असतील. सविता वहिनी गेली असेल आईच्या घरी, बहिणीचं लग्न झालं, तिच्या आईला आठवण येत असेल. आपल्याला थोडी माहिती आहे त्याच्या घरचं. मी डबा भरू का आई? नेऊ का राजासाठी डबा?
ते काय विचारते राणी? नाही आता त्याच्या घरी कोणी नाही तर कोणाला आधार द्यायला लागते. ने ने डबा ने.
आई माफ कर मला, तू तुझ्यासमोर खोटी बोलली मी, नाही तर तू मला चौकशीच केली असते, कोण नेतं काय नेतं. राजाला नाही आवडत सविताच्या हातची भाजी, म्हणून मी भाजी नेतो. कालही राजानं सविताच्या हातची भाजी खाल्ली नाही, माझाच डबा खाल्ला राजानं. चला आता मस्त टिफिन भरतो, लोणचं हे ते सगळं नेतो राजासाठी. राजानं रोज रोज माझाच डबा खाल्ला पाहिजे, मग मला खूप बरं वाटते.
जमला आता राणीला फोन करून दिला. राणी मस्त डबा आणते माझ्यासाठी कालच्यासारखा. मज्जा, जेव्हापासून मी नोकरीवर लागलो तेव्हापासून तर राजाची मज्जाच मज्जा चालू आहे. हम्म अशीच मजा राही म्हणा शेवटपर्यंत.
राजे दादा तुला नोकरी लागली का राजे दादा?
चुप बस रे सोनी, असं म्हणत असतात का नोकरी लागली असं नाही म्हणायचं. दादा तुला जॉब लागला काय असं बोलायला लागते सोनी, माहित नाही तुला. हाय ना दादा, बरोबर बोलली मी?
हो पिंकी बरोबर बोलली. कुठं चालले तुम्ही दोघे जण? अभ्यास करा ना, शाळा लागली असेल ना?
आमची तर आता पुस्तकाची खरेदी राहिली, कपड्याची खरेदी राहिली. उद्यापासून आमची शाळा आहे एक तारीख पासून.
चला जा मग.
पिंकी, राजे दादा तर बोलत बी नाही आता. पहिले तर मला किती वेळा बोलावत जाय, आता तर मला कधीच नाही बोलावत.
तुला माहित नाही सोने, लोक काम पडलं कीच बोलतात, नाही तर शेजारून जातात तर बोलत नाही.
हा बिचारी पिंकी, बरोबर आहे तुझं. नाही तर मला किती जण बोलावत, झाबरू काका बोलावे, राजा दादा बोलावे, किती जण बोलावत, आता कोणीच नाही बोलावत.
चल आता अभ्यास करू, आपण नोकरी लावू, काय मग कसे बोलतात आपल्याला. चल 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 लवकर.
आता जमलं मस्त, राजाजीच्या आवडीचं वांग्याचं भरीत केलं. राजाजी खूप खुश होतील मायावर आता. मग काय करता, शेवटी बायकोला चिंता होते नवरा उपाशी गेल्यावर, आणि ते नोकरीवर. बापा बापा, नाही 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 नाही, मी असं कधीच नाही करू शकत. माझा नवरा उपाशी जाणं म्हणजे मायावर घोर पाप लागेल. चला आता मस्त राजाजीच्या आवडीची भाजी बनवली, पराठे बनवले, आता तयारी करतो. असं नाही जा, राजाजीच्या ऑफिसमध्ये चांगले चांगले लोक असतील आणि मी तर राजाजीची बायको आहे, सगळेजण मला मॅडम मॅडम म्हणतील. नाही नाही, मग मला मॅडम सारखंच जायला लागेल. चला आता मस्त तयारी करतो मी आणि मग जातो राजाजीच्या ऑफिसमध्ये. या निमित्तानं मला ऑफिसही पाहायला भेटून राहिलं. जमलं जमलं. चला आता लेकराला नेऊन ठेवलं शेजारच्या काकूच्या घरी, नाही तर लेकरं लढले असते. कसं ऑफिसमध्ये गेल्यावर मग सगळेजण म्हणतील मॅडम बसा मॅडम बसा, मग वेळ होईल ना, लेकरं लढतील घरी. नाही नाही सविता, एकदम चांगलं केलं. आई बी नाही आली अजून वावरातून, पराठे लावून आहे म्हणतात, किती सकाळच्या गेल्या अजून नाही आले.
वहिनी कुठे चालल्या वहिनी तुम्ही तयारी करून?
चिंटू, तुमचे भाऊ गेले ना, जेवण नाही केलं, त्याला काही भाकर आवडली नव्हती. आता मस्त मी आवडीची भाजी बनवली, भाकर बनवली. आता त्याच्या ऑफिसमध्ये चालली मी डबा घेऊन.
वहिनी ऑफिसमध्ये दादा कल्ला करीन ना, पहिले तर तुम्हाला कल्ला करते.
नाही नाही चिंटू, आवडीची भाजी असली की तुमचे भाऊ खुश होऊन जातात. त्या निमित्ताने मला त्याचं ऑफिस बी पाहायला भेटते. नाही करत कल्ला, चालली मी.
ठीक आहे वहिनी, जा मग. बरोबर आहे, तुम्हाला पाहायला भेटते सगळं. या वहिनी, स्वयंपाक झाला ना, मी जेवण करतो.
हा चिंटू, करा करा, आलीच मी.
अरे बापरे, वहिनीला पाय दादाची किती काळजी. आणि दादा इकून तिकून आला की वहिनीलाच टोमणे मारत राहते, बिचारी वहिनी.
आई घरी येतील, आईले माहिती मी टिफिन घेऊन गेली राजाजीचा. आई बी लय खुश होऊन जातील की नाही म्हणे माय माय सुनीले माय पोराची लय काळजी आहे.
माय बाई व का सविता कुठे गेलती व? आणि तुझी सासू बी कोणत्या गावात गेलते हो माय बी तुम्ही? नवरा जाते बाई नोकरीवर, टाइम टेबल असतात सविता. त्या सासूला हे समजत नाही काय? तुला नाही समजत तर कुठे गेलते तुम्ही दोघी सासू ना? राजाला डब्बा नाही दिला माय?
नाही ना काकू, त्याच्या आवडीची भाजी नव्हती ना म्हणून त्यांना टिफिन नेला नाही.
आवडीची भाजी नव्हती? कोण तुम्ही घरी नाही दोघी सासू ना? मला तर सांगितलं राणीनं, राजाचा फोन आला म्हणे, राजाने म्हटलं म्हणे की कोणीच घरी नाही, माझा डबा आणजो. तू आता हा डबा घेऊन चालली का राजाचा?
हाव काकू. कोण?
माय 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 काय काय राजा आले का राकेश लागला काय? दोन दोन डबे खाते काय? त्यानं तर राणीला फोन केला डबा आणण्यासाठी, राणीनं तर मस्त दोन जणीचा डबा घेऊन गेली ते. अगय पगय.
काकू खरंच काय राजाजीनं फोन केलता काय?
हा ना राणी, मी खोटी काय बोलू? नाही तर तू राजाला विचारून घेतो. राणीनं डबा नेला ना त्याचा.
ठीक आहे काकू, मग काय करतील मग, दोन दोन डबे थोडे खातील काही. मी चालली मग घरी घेऊन डबा. अरे बापरे राजाजी, तुम्ही फोन करून सांगता घरी कोणी नाही म्हणून डबा आणजो राणी. काऊन राजाजी असं करता तुम्ही? तुमच्यासोबत मी किती प्रेमानं वागून राहिली. आ देवा, असं कसं नशीब मय देवा, मॅच पाप केलं असेल सगळं. चल आता एवढं आवडीनं डबा केला होता, चालली डबा घेऊन घरी. अजून कल्ला करतील तुला कोण सांगितलं डबा आणायला? नाही नाही, चालली मी घरी. सविता झाली काय, काढली काय ओटी? हाव ना शांताबाई, चल ना, काय काय थांबतस काय नाही धाकट पडेलपर्यंत. उपटच आहे उपट बायको. थांब आली मी. तिला आपण म्हणतो काय आणि ते म्हणते काय. पाहून घ्या मंडळी, बापाच्या घरी नाही केलं तरी नवऱ्याच्या घरी करावं लागते बरं, बाईचं जीवनच तसं आहे. पाहून घ्या, दिवसभर वहिन्या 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 पराठी लावली, कंबळलं गेलं हो कामातून सगळं. तरी पा घरी गेल्यावर शांताबाईच्या मागं टेन्शनच आहे की नाही. तरी तुम्ही मला साथ देता, व्हिडिओ पूर्ण पाहता, त्यासाठी मी तुमचे मनापासून धन्यवाद मानते. तुमच्या इकडे बी पेरणीची धामधूम सुरू असेल, पेरा मग आता पाणी आलं चांगलं, मी तर पेरून राहिली बा. चल ना शांताबाई, आली ना वा, आली ना. देव, राजाजीनं किती खोटं खोटं सांगितलं, कुठे गेल्या सासू ना, आम्ही तर घरीच आहे. आई बी वावरात गेल्या, मी तर घरीच होती. बायको घरी असल्यावर लोकांना सांगतात बायको घरी नाही, माई डब्बा आणजो.
वहिनी
देवा, कसं नशीब असेल मया.
कुठे गेल्या वहिनी?
अरे वहिनी, तुम्ही आता तर तयारी करून गेल्या होत्या दादाचा डबा घेऊन. काय झालं? रडून कोण झाले तुम्ही?
काही नाही चिंटू, राणीची आई दिसली रस्त्यात. राजाजीनं फोन करून सांगितलं म्हणे राणीले, माझ्या घरी कोणीच नाही. राणीले म्हटलं डबा आणजो.
वहिनी, तुम्ही जरासा कळका दादासोबत. तुम्ही मोकाट सोडू नका, अशानं तुमचा संसार धोक्यात येईल. वहिनी, मी जर बोललो ना तुम्हीच म्हणसाल चिंटू तुम्ही लहान आहे, बोलू नका.
नाही चिंटू, काही बोलू नका तुम्ही, राहू द्या.
हे असं तुमचा संसार धोका देत ना, मग काय करसान तुम्ही? राणीशी जसा संबंध तोडणं माहिती आहे तुम्हाला मागं कसं झालं होतं, तरी तुम्ही हवकाले म्हटलं नोकरी लागली नोकरी लागली. तिथे ते धंदे कोणते करतात, काय करतात तुम्हाला माहित आहे काय काही?
नाही नाही, राजाजीवर विश्वास आहे मला.
काही वहिनी विश्वास ठेवू नका या जगाने कोणाच्यावर. जास्त विश्वास ठेवणारे ते आपल्याला धोका देतात, लक्षात ठेवा तुम्ही माझी गोष्ट. आणि आता तिकडून आला राजा दादा की सगळं विचारपूस करत जा, कुठे गेलते काय गेलते. बायको असून डबा सांगते दुसऱ्याले.
सांग काय करू मी आता? आईचाही फोन नाही आला, मनीषाचाही फोन नाही आला. जसं मला येणं तर मिली म्हणून दिलं सोडून. आई नाही आले वावरातून अजून. पाहून घ्या मंडळी, माझ्यासारखा नवरा कोणालाच नाही भेटो. नवरा भेटो बायकोवर प्रेम करणारा, बायकोची काळजी घेणारा. माझ्या नवऱ्याले माझी काहीच काळजी नाही, एक खडकूची बी काळजी नाही आहे. मीच त्याच्या मागं पुढे मागं पुढे करतो, पण मी बी काळजी करत नाही. चला मंडळी, व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. पाहू मग आता डबा कोणाचा आणला, घरी कोणी नाही, आता विचारपूस तर करतोच मी. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.